नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रशांत उगले. स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जे काही आपले दूध उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आपण गुरांना जो चारा टाकतो त्यांना कटिंग करायला खूप त्रास जातो किंवा आपल्याला मशीन खरेदी करावं लागते, मशीनचे पूर्ण पैसे द्यावे लागतात. पण आता सरकार याचे 50% पैसे भरणार, म्हणजे आपल्याला या मशीनवरती 50% अनुदान दिले जाणार आहे. तर हे अनुदान कसे घ्यायचे, मशीन कशी खरेदी करायची, ऑनलाईन अर्ज कसा आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावर आपल्याला 50% अनुदान मिळणार व याच्यासाठी संपूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन व जो कोणी शेतकरी प्रथम अर्ज करेल त्याला सरकारकडून प्रथम प्राधान्य म्हणजे त्यांची प्रथम निवड केल्या जाईल व याच्यासाठी आपल्याला अर्ज महाDBT पोर्टल अंतर्गत करायचा आहे. याच्यामध्ये अर्ज आपल्याला कसा करायचा तर हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहितीसाठी आपल्या चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. तर चला, वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपल्याला कुट्टी मशीनसाठी अर्ज करायचा असेल तर सर्वात पहिले क्रोम ब्राउझर ओपन करा व इथे टाईप करा महाDBT farmer. बघा, महाDBT farmer याची मी लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन क्लिक करू शकता व इथे डायरेक्टली वेबसाईटवर येऊ शकता. बघा, इथे आपले सरकार महाDBT ही वेबसाईट ओपन झालेली आहे व इथे बघा, अर्जदार लॉग इन, वैयक्तिक शेतकरी व शेतकरी गट व याच्यावर अकाउंट कसं करायचं काय सर्व मी प्रोसेस याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जसं की आता इथे तुम्हाला शेतकरी फार्मर ID बनवून घ्यायची. जर तुम्हाला फार्मर ID अजून सुद्धा बनवली नसेल व ती कशी बनवायची जर माहिती करायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येईल की फार्मर ID कशी बनवायची म्हणून. तर चला, आता आपल्याला इथे आपली फार्मर ID टाकून घ्यायची आहे शेतकऱ्याची. जी काही आपली फार्मर ID ती इथे टाकून घ्या. बघा, फार्मर ID टाकल्याच्या नंतर OTP पाठवावरती क्लिक करायचं. OTP पाठवावरती क्लिक केल्याच्या नंतर लक्षात असू द्या, तुमच्या आधार कार्डला जो कोणताही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती तुम्हाला OTP येतो. बघा, आपल्याला जो काही OTP आला तो इथे टाकायचा व OTP तपासावरती क्लिक करायचं. बघा, थोडी साईट लोड होत आहे. साईट लोड झाल्याच्या नंतर आपलं लॉग इन सक्सेसफुल होईल. हो मित्रांनो, मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो व शेतीविषयक जे काही महत्त्वाचे अवजारासाठी अर्ज, महाDBTचे काही अर्ज किंवा नवीन योजना असेल त्याची माहिती सांगत, तर आपल्या telegram चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तिथे तुम्हाला सर्वात लवकर अपडेट कळते. बघा, आता इथे आपलं लॉग इन झाल्याच्या नंतर ही काय आपली प्रोफाईल असते, ही प्रोफाईल पूर्ण बघा व इथे जात, श्रेणी आणि अपंगत्व हे जर तुम्ही अपडेट केलेले नसेल तर हे अपडेट करून घ्या.
याच्यानंतर आपल्याला बघा इथे अर्ज घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा लक्ष असू द्या, कृषी यांत्रिकीकरण याच्यावरती बाबी निवडावरती क्लिक करायचं. बाबी निवडावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा हे असं काही आपलं ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर बघा इथे मुख्य घटक काय निवडायचा आपल्याला, कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. तर मित्रांनो बघा मुख्य घटक कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य व तपशीलमध्ये तुम्ही इथे निवडायचे बघा ट्रॅक्टर व पॉवर चिलर चलित अवजारे हे इथे निवडून घ्यायचं. व इथे HP श्रेणी निवडायची की आपल्याला किती HP पर्यंत ती मशीन घ्यायची, जसं 20 पेक्षा जास्त आणि 35 पर्यंत किंवा 20 BHP पेक्षा कमी किंवा 35 BHP पेक्षा जास्त, जे काही तुम्हाला आवश्यकता असेल त्याच्यानुसार तुम्ही इथे त्याची HP निवडा. व त्याच्यानंतर बघा यंत्र सामग्री अवजारे व उपकरणे याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा इथे forest grass and straw residue management cutter shredder हा ऑप्शन आपल्याला इथे क्लिक करायचा. ऑप्शन क्लिक केल्याच्या नंतर बघा मशीनचा प्रकार निवडायचा आहे की मशीनचा प्रकार मला कोणती पाहिजे, जसं इथं कापूस देठ श्रेडर किंवा ऊस कोंडवा मॅनेजर, ऊस पाचट कुट्टी, जे काही ऊसाचं पाचोळा असेल त्याची जर कुट्टी बनवायची असेल किंवा चाप कटर, कोकोनट फ्रॉड चोपर, जे काही आपल्याला आवश्यकता असेल ते तुम्हाला लागते तुम्ही याच्यामधून निवडू शकता. बघा पूर्ण प्रकारच्या इथे मशीन दिलेल्या आहेत. जसं की आता आपल्याला कुट्टी मशीन इथे निवडायची, तर इथे सर्वात पहिले बघा ऊस पाचट कुट्टी मशीन म्हणून व त्याच्यानंतर पूर्वसंमती इथे देऊन टाका व माझ्या कुटुंबातील सदस्याचं जे काही आपलं अटी व नियम असते ते क्लिक करून घ्या व जतन करावरती क्लिक करायचं. बघा घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? तुम्हाला जर अजून कोणता घटक निवडायचा असेल तर तुम्ही इथे निवडू शकता. व याच्यानंतर बघा आपल्याला हे करायचंय घटकासाठी अर्ज करा याच्यावरती परत क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर बघा अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करायचं. अर्ज सादरवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा इथे ओके करा व इथे तुमचा तालुका येईल. तालुका आल्याच्या नंतर तुम्ही जे काही अर्ज केले ते इथे येतील. इथे बघा पहावरती क्लिक करायचे व या योजना अंतर्गत जे काही आपल्या अटी शर्ती येतात त्याच्यावरती क्लिक करा व अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करा. बघा याच्या अगोदर पेमेंट भरलेलं आहे म्हणून ते यशस्वी झालेलं आहे. जर तुमचं पेमेंट ऑप्शन येत असेल तर तुम्ही पेमेंट पूर्ण करा व तो अर्ज भरून घ्या व नंतर सबमिट करून टाका.
तर मित्रांनो, जर महाDBT अंतर्गत कोणती अडचण येत असेल, कोणते डॉक्युमेंट अपलोड करण्याच्या बाबतीत सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, वरती आय बटनावरती तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.